मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समिती संदर्भात शासन निर्णय निर्गमित जी आर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला असून या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. प्रथम आपण टायटल पाहूया. कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समितीच्या संदर्भात महत्वपुर्ण शासन निर्णय निर्गमित जी आर दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस. सदरची बातमी ही आपणास लाईव्ह मराठी संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजाबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्वपुर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस नुसार सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारी शिफारसी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस ची स्थापना करण्यात आली असून समिती स्थापनेच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत शासनास अहवाल सादर करावायचा आहे. त्यामुळे वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी श्रीमती अश्विनी मोहन लांबाते सहाय्यक कक्ष अधिकारी, त्याचबरोबर श्री प्रदीप दिगंबर रेडेकर सहाय्यक कक्ष अधिकारी आणि श्री निखिल सर रोकडे लिपिक टंक लेखक या कर्मचाऱ्यांची सेवा अधिग्रहित करून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सहा महिन्याच्या सहा महिने अथवा त्याच्या आत आपला अहवाल शासनास सादर करण्यापर्यंत जो वेळ अगोदर घडेल त्या वेळापर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येत आहेत आणि सदर नमूद केलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येणार असल्याने त्यांच्या वेतनादी विषयक बाबी संबंधित कर्मचारी ज्या विभागात सध्या कार्यरत आहेत त्या विभागाकडून हाताळण्यात येतील. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्वपुर्ण शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि हा शासन निर्णय पुढील प्रमाणे निर्गमित झालेला येथे दिला आहे. हा शासन निर्णय आपण पाहू शकता. या शासन निर्णयामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आली आहे आणि कालच हा शासन निर्णय निर्गमित झाला असल्यामुळे आपण त्याचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.